कोणले कोणी पडेल नाही, जगनात काय मरणात काय. भाऊ बहीण सगा सोयरा सगळा फुकट पसारा. धन दौलत बँक बॅलन्स वालाले लुगडं धोतरवाला पटतस नाहीत. कोणी कोणले पडेल नाही, जगनात काय मरणात काय. सगळा कसाले सुंदर दिसतीन, ब्युटी पार्लर बिगर कशा राहतीन. ऊन तानमा फिरणारा माणूस काळा पडणारच, गरीबले लुटणारना रंग हाऊ बदलणारच. कोणी कोणले पडेल नाही, जगनात काय मरणात काय. चाटा मारिसन खूप शिकना, प्रेम माणूसवर कराना जमणं नाही. नाही ते फुकट कटोर लिसन मागणे पडी भीक. हाल तुना दुसराले माहीत पडाशिवाय राहणार नाही. कोणी कोणले पडेल नाही, जगनात काय मरणात काय. कोणी कोणले पडेल नाही, जगनात काय मरणात काय. कोणी कोणले पडेल नाही, जगनात काय मरणात काय. जय हरी, जय हरी, जय हरी.